ए शिंद्रोबाचं दर्शन घेता बघताना आनंद होतो. ला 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 ला.
दिवशी गाडी बसला तू, मी बसलो सह्याद्री वेडा आणि आजा गेल्या बेरिंग्या बसल्या.
जेवण झाला का तुमचा? हा इकडं गाईज, आता आम्ही पोचलो, घाट चढून वरती पोचलोय.
पुन्हा वरचा तरी भाग भेटेल ना आपल्याला.
हे बघा घाटाचा सीन. आई माऊली. Hello YouTube family, welcome to my YouTube channel Ajit आणि मानसी Aagrikoli व्लॉगिंग चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर गाईज, तुम्हाला थंबलिंगवरून समजलं असेल मी कुठे चाललो आहे आम्ही. तर खूप लेट झालं आहे आम्हाला, एकविराला चाललो आहे आम्ही. आणि हा बघा यांच्या बाई टाइमपास होतो.
अकरा वाजता आलो इथे मी. टाइम काय झाले?
न मेन मेन असं आहे, आम्हाला बरेच जणांनी फसवले.
चल.
तर आम्ही बाईकवर निघलो, चौघाच जण आहो. न बघू आता कसा प्रवास होतो बाईकवर आमचा.
त्यांना काय माझे व्हिडिओ बरोबर
न बस आमच्या गावातले जामच लेट गेले, आठचा टायमिंग होता, साडे अकरा वाजता तरी इथंच होतं. तर चला रेडी झालोय, चला. हे आमची आई बघा, पाठवीत होतो तरी गेली नाही बसमध्ये. काय बोलायचं सांगतो मी, मागच्याच आठवड्यात जाऊन आले म्हणतो.
बरोबर आहे का? हॅलो,
बायकोला आहे ऑर्डर, ती गेली तिकडं, म्हणजे घरातलं एक कोणच नाही, मी एकटाच चाललो.
तुमची इथे ते शिव साखर शिव साखर हॉटेल तो तिथे
चला काय
जाऊन ये ना तू.
चिक्या भेटता Lonavla चिक्की.
चाललो आता, काय Bye bye.
Bye bye.
एक नारळ बिरळ फोडतं का?
करू चल आपण ते स्टॉप घेऊन आणि शुभारंभ.
आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालोय कार्याला जायला, एकविरा मातेच्या दर्शनाला.
इकडे काय बोलत होता?
बघा आमच्या आई माऊलीचं मंदिर, जोगेश्वरी माऊली. आम्ही निघालोय दोघा दोघा जण मागे आहेत. जरा गाडीचं आमचं काही वाजायला लागलं काही,
पोट दुखायला लागला या.
कारण गेल्या वर्षी पण हीच गाडी होती, पण आम्ही तेव्हा पालखीला चालत होतो. हे भाई दुसरी दिवशी आलेलं. चला आता बघू गॅरेजवर दाखवू हिला. त्याच्या आधी आम्ही लवकर निघलोय, दोघे जण आहेत मागे, आल्यावर दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे. फंटर आता आला, आवडा टाइम कर.
बघ जा, पण एक साईडला मोठी लॉरी लावली आणि ब्लॉक साईड खाली करता किंवा साईड बनवला नाही, दुसऱ्या साईडला टेम्पो लागले.
अरे तुला ये चल लवकर. आता आम्ही म्हणा आता यो साहेब एक ज्यूस पाजणार आहे,
येता लगेच येतात. ठीक आहे.
बघू आता. गाडी बिघाडलेली आमची, आता केली तिला नीट केली आम्ही. आम्ही आलोय आता ज्यूस प्यायला, संत गुरुदेव ज्यूस सेंटर. चला पहिलाच प्लेस ज्यूस पियाचा. आपला खजूरचा ज्यूस आलेला आहे. तर हे बाईनी स्ट्रॉबेरी घेतले.
अजून याचा पत्ता नाही आमच्या पोरांचा, कुठं आणतं त्यावर आम्ही काही ना काही खातच राहू आता बाजारात. आपल्या टायर बघले नवीन, पण एकच टायर घ्यायचा आहे. एक टायर पुरा गेले म्हणून आम्ही लवकर आले याच्यासाठी. हा का टायर चेंज करायचा होता म्हणून. रेडी झाली आमची गाडी जायला. तर एक टायर चेंज करायचा होता पाठीमागचा, पण नाही केला बाईनी. आता आम्ही निघतो जायला. तर गाईज आम्ही आलोय भादवरला. यो बघा मुग्धा धाबा, आपल्या मित्राचा धाबा आहे. तर नक्की इथं विजिट द्या तुम्ही, मस्त आहे स्पेस बीस.
आम्ही चाललो.
आम्ही आलोय. मला तर नाही वाटत आम्ही एकवीरला पोहोचू. <laughs> कुठं आहे रे कुणाल? उन्हात मरते कुठे आहे? तर बघा मस्त स्पेस आहे बसा बिसाला, नक्की एकदा विजिट द्या. राईस खातो आता आम्ही.
ग्रुप टाकू व्हिडिओ तुला पाठवतो व्हिडिओ.
हा घे रे,
मला राहायचं तर थांब ना जरा.
तुझा वेगळा आहे का?
माझा यायला माझा वेगळा काय
अरे
आहे आमच्या सारखाच आहे.
अमर पेशंट मामले काय
इकडे इकडे जास्त घाय आल्या का याला.
आता पनीर थापा विचार कर.
चला या, चालू काम आता राईसचा.
जाऊ एकवीरेला
हा चल, तुला पण यायला आले आम्ही.
नको.
चल ना, एक दिवस धाबा बंद ठेव ना, चल.
तो अंगा
गाईज आता आम्ही बायपास लाव इथं आले. आमचं चालले लोकेशन कुठल्या जायचा, इकुठल्या जायचा, इकुठल्या कल्याणवाल्या जाऊ का मुंब्रावाल्या जाऊ, कुठल्या जायचा? हा यो भाई एकदम मुंब्रावाल्या. तू तुला कुठले?
देवी कुठल्या पण मी काय मागे जाऊ.
तर चला आता आम्ही चौघाच जण आहोत. दुसरी येतात इगलाइजवाले येतात, पण त्यांना टाइम लागेल म्हणून आम्ही पुढे जातो. चला अशी ट्रॅफिक आहे तर कसा पोहोचू आम्ही पालखीला वरती न्यायला, सांगा कसा? आम्ही एवढं लवकर निघून पण फायदा नाही आमचा. एक एक पॅक मारा तर चला. अजून आम्ही खोपोलीमध्ये आहे, खोपोलीच्या मागे आहे. निरा पियाला धामधेम पोरा, काय बोलायचं आहे ना. तर बघा सीन, निरा विक्री केंद्र. चला आता मला पण पिऊ द्या, बघू कसा लागतं. मस्त आहे का रे? भारी आहे का?
Nirma powder, Nirma powder.
काही आता आम्ही गाडी चेंज केली, आता हंटर झालो होतो आम्ही. लवकरच आम्हाला जायचं आहे, टाइम झाले. नुसतं हे टाइमपास करता, काय बोलत आहे ना काही समज नाही. चला गाडी चालू करतो आता. गाईच आम्ही आता पालखी दुसरी वस्ती होती ना तिथं पोहोचलोय, हनुमान मंदिर खोपोली. आता ही बघा ट्रॅफिक किती आहे. अजून आम्हाला टाइम लागेल पोचायला, पाऊण तास झाल पायथ्याशी पोचायला देवीच्या. तरी आता कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत. जा बाबा जा, चालू कर. ए शिंगरोबाच दर्शन घेता बघताना आनंद होतो. ला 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 ला.
बघा काही कसा रस्ता आहे घाटात. यो बघा, यो बघा, यो साईड बघा आम्हाला जागत टन ये लिया हमने टन, जा रहे जा रहे जा रहे, इसको किया ओवरटेक. ये देखो रोड देखो कैसा.
पोचू ना, वरचा तरी भाग भेटेल ना आपल्याला.
गाईज आता आम्ही पोचलो घाट चढून वरती पोचलोय. हे बघा घाटाचा सीन.
गिरगिरदन घाट यो गिरगर्दन घाट, गिरगर्दन घाट.
कुठल्या घाटात आले आपण? <laughs> चला जाऊ, चला जास्त थांबून फायदा नाही, आम्हाला वरती जरा जाय पहिले जाऊन पालखी भेटली पाहिजे मेन.
चला लवकर चला, पालखी तिकडे.
त्याच्या आम्ही धावपळीने चाललो, जरा थांबत नाही कुठं, ब्रेक नाही घेत. सर
चला मी चालला, चला मी चाललो.
<laughs> गाईज आई माऊलीच्या आम्ही पावनभूमीवर पोहोचलोय सुखरूप. थोड्याच वेळात आता आम्ही वरती जाऊ. पालखी गेले वरती, तर आता आम्ही पण जाऊ अर्धे एक गाडी घेऊ. बघू आता कसं काय आहे, मग दर्शन घेऊ. आरती भेटेल आम्हाला शंभर टक्के. गाईज आम्ही बसलोय हॉलवर, म्हणजे आजची वस्ती आहे इथे. सगळी गेली आहेत दर्शनाला. हे बघा मस्त हॉल आहे ना, इथे देवीचा मस्त मंदिर बनवलंय, बघू शकता. जेवण बनवणारा माझी आठवण आली, म्हणजे गेल्या वर्षीचं ब्लॉग होतं ना, त्यांना आठवण आले तर त्यांच्याजवळ जाता. माझी आठवण येत होती
खूपच आठवण येत होती तुमची आम्हाला.
या वर्षी आलो ना चालत म्हणून.
का तर तुमची बायको आली म्हणून.
नाही
गजब बेइज्जती है।
ना बायकोने जर पाय लचकले ना म्हणून.
हो का?
काय भाजी आहे आज स्पेशल काय?
आज अ, कुर्मा आहे, सरळ आणि मशरूम पालक.
हा बाबा बाबा बराच काही बी आहे.
हो.
हे बघा लवकर बनवा, आम्ही आता येतो दर्शन घेऊन. जरा लेट झाले जाता. चला काहीच चला रे, डीजे सेटअप चालू आहे इकडं. चल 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 चल. आता आम्ही चालू केले चढायला, लवकरच पोचू. ए चला ना, धावा ना जरा, धावा. अरे ये धावा ना जरा. आहे आयलो, चला लवकर. जाम धावपळीन आल्या आम्ही. तुमच्या पालखीतला पोरे आहे हो भाई, कशाबद्दल नवस आहे?
माहित
हा
बोललेलं असंच.
चला कंटिन्यू चालत, आम्ही जातो पुढं. यायला लागली आमची ग्रुजली.
आता ना माझा पाय एकदम असं कापायला लागले.
कापत होता तू, चालत आले ना, कापायला तुझं पाय.
चाल चाल चालत नाही आलो, पण ट्रॅफिकने खूप हैराण केलं मला.
चला नंतर भेटू आपण.
तरी पण.
फायनली गाईज आम्ही पोचलेलो आहे आई माऊलीच्या दरबारात. बघू शकता तुम्ही गाईज आई माऊलीचा मंदिर नाही आपली पब्लिक पालखीची. हो हो ना जाता घे अंगण वाराना चल. <laughs> आपण लेट पोचलो ना. आता गाईज आता आरती होईल, चला आरतीला जाऊ आता आपण. लास्ट आता आरती भेटेल पालखीची आपल्याला. मुकेश भाऊ तुमचा प्रवास कसा झाला तीन दिवसाचा?
प्रवास झाला ठीकठाक झाला. दुसऱ्या दिवशी झालत्या बेरिंगी जेलत्या माझ्या.
यो झालता जरा
बेरिंग गेलेले
गॅरेज भेटला,
वाकडा तिकडे होत होता माझा.
हा नाही, यो दुसऱ्या दिवशी आले ना, याला काही फायदा नाही.
गॅरेज भेटला लगेच.
यो आज आले सकाळी, आज सकाळी आले.
अय, आज आले आपण पुरा चालले हो, चालले हो का नाही त्याचा?
पुरा दौरा दोन दिवस आम्ही घसली ती.
दोन दिवस कुठं? पहिल्या दिवशी गाडी बसला तू.
कोण आणतं पहिल्या दिवशी?
मी बोलतो सह्याद्री वेडा हे आजा गेल्या बेरिंग्या बसल्या.
कोण आणतं? कोण आणतं गाडी बसले सांगायला?
हा
पिका एकदा तुम्ही पाणी नीट वाटला का तुम्ही?
एकदम व्यवस्थित सगळ्यांना एकदम टाइमशीर पाणी पेटले.
ओके नक्की ना?
टाइम शिर आजचा अख्खा दिवस गेला थोडा तरी दिसले का तुझा मला? हा
आज आम्ही दुसरा
चला आता आम्ही आता दर्शन घेऊन निघतो, तुमच्या जोडीला येतो नंतर.
मावशी आणलं
हो, आम्ही झाला दर्शन झाला आमचा, तुम्ही या.
हो चला. खास हे माणसाला मी भेटा आले हो का. नक्की चालले का तू?
फिट झालं आली पोर आले चार.
नक्की दाखव दाखव ना आता.
त्याला दाखवू शकत नाही, कालो का दिसणार नाही ते.
काल फ्लॅश मारले मी नाही, दाखव जरा म्हणा.
धुलकवरी लागली ती, धुलजाम लागले चार पोरांच्या
हा
खाओ माँ कसम.
चार.
नक्की तू तर चालणार नव्हता ना.
एक अंगलीला तीन पोर. चालणार नव्हतं ते बागपरला, त्याला जेवण नव्हतं ते,
चला
यो कंचा चालले
जेवण देत नव्हतं.
बाबा हे बघ यावर बोलता बघ
अख्खा दिस
आज बकऱ्या बकऱ्या मटण दोनशे वर खाली कर दिलं तर बघून ठेव, सोडा आणि तिखट करू नका बस.
काय मग आता.
असं माझ्या बघा तुम्ही धुमाकूळ घालतो आज उद्या दुपारी.
ए यो चालले का रे? चालले का यो नक्की?
हॅलो
गावठी कोंबडा आहे, कुठे गेली उडीत नाही चालले वर.
हॅलो, निंगूत फोन निंगूत निंगूत फोन आले मला.
हा चला.
तीन बकरान ती वीस वीस किलोचा वणार आहे का? अजून एक बकरा. हॅलो, बकरा एक अजून एक्स्ट्रा चार बकरा कर.
अरे तुला वेगळा लागेल बकरा. चालले ना नक्की? अरे मी नाही ऐकले का तुम्ही रिक्षाला आले? सगळ्यांना लास्टला तुम्हीच असायचं. एक पार्टनर कुठं आहे?
इकडे इकडे.
खरोखर चालल्या काय घसल्या मुद्दाम रस्त्याला पाय?
ये ये पाच पाच मिनिट थांबत रिक्षाला यायचं.
कोण जेवण आजचं लास्ट लास्टचं झेंडा माझ्या होता.
नाही त्याचं काय कॉट परलं ना तुझं, मी नाही ऐकले.
कॉट पडलं दहा हजार रुपयाचं, दोन दिवस झाले गेले.
दहा हजाराचं परलं. आता कसं काय कुठं आणते लोकेशन ट्रॅक कर त्यांचा, आपण जाऊ.
ठाण्याला ठाण्याला आणि ठाण्याला रुपयाला चांगले लोकेशन करायला रुपयाने कोणाला पाहिजे त्याच नाही माहिती.
गाईज आता आम्ही दर्शनाला लागलो लाईन मध्ये. ही बघा गर्दी. आम्हाला वाटला गर्दी नसेल पण गर्दी आहे. बोल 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 आता तुमच्या आत्या झाला दर्शन तुमचा? हा आता आरतीच्या अगोदर पोहोचलो आम्ही. चला आताच पोहोचलो आम्ही, दर्शन घेतो. चला मला वाटलं आवरी गर्दी नसेल, बरीच गर्दी आहे. काय रे भरपूर गर्दी आहे.
बासुकले आओ
हा
आज बासुकले आओ,
बसगले
मैं खो गया इधर.
आई तुझे दाराशी नागू चापा ग, आई तुझे दाराशी नागू चापा, आई तुझे दाराशी नागू चापा ग, आई तुझे आई तुझे कनाशी भरू गोपा गो, कनाशी भरू गोपा, आई तुझे कनाशी भरू गोपा गो, कनाशी भरू गोपा. तुझी वटी ग आहे करीन तुझा मानू ग, भरीन तुझी वटी ग आहे करीन तुझा मानू ग. दर्शनाच्या अगोदर प्रसाद भेटले आम्हाला. घ्या थोडा थोडा घ्या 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 घे रे, घ्या जेव्हा तर बरं तुम्हाला घेतले नाचाचा सगळे मी. बघा हे बघा दिवा कोलीवाड्याची पालखी, आमची पालखी तिकडे आहे, आमच्या गावातली पालखी. हे बघा कसं बसल्यात. झाला का दर्शन? गाईच मस्त दर्शन झालं आमचा. आता बाहेर ब्रास बँड वाजतं, डायरेक्ट जाऊन नाचू, हे बघू नये आता. बरा यांच्या जोडीला आलो नाही आपण, तर यावेळी जाम टाइम लावलाय, आता पोचले नाही मी.
जाम टाइम लावला तर चालत यायचा होता.
बरा तू, अरे तुमच्या जोडीला बरा पोचलो नाही.
अरे आला तर बरं आला.
बाबा यो माणूस भेटला मला पहिल्यांदा.
ए बाबा बाबा वा शंभर टक्के नाही.
चालला का तू त्या सांग म्हणा. हा ए रोहन ह्यो चालले का?
पोराला पोर
हा दाखव पोर कुठे आले.
घातल्या ते घातल्या.
हा रुपेश पाटील फॅमिली सोबत आले बघा दर्शनात. मी काय एकदा तू चालला कवरा त्या सांग मला, किती किलोमीटर चालला?
चाळीस किलोमीटर झालं. चाळीस.
नाही चल कोटा झाला का दर्शन तुमचा? Bye bye. नाचायला आलो ना बँड बंद केला, आता काय बोलायचं? नाचाच आहे म्हणा, वाजवा बरं. एकविरा माते की.
परत पाय मुचकाटला, काय बोलायचा? पाया परून पण नाही झाला लय परसा दावा आले ना तुम्ही. हा काय काय घेतले? काय घेतले का नाही तुम्ही काही? ए डंपर भरून घेतलं तरी कमी पडेल तुझ्या पोऱ्याला. हा गाईज आता आम्ही पोचलोय पायथ्याशी. तो बघा आहे एकविरा देवी शक्तीपीठ पायथा मंदिर हेरगाव.
नेपाली पण आहे.
चला आमची पालखी चालली तिकडे हॉलवर. आता आम्ही दर्शन घेऊ. बाबा यो यो बघा ना अल्ताफ बाली
यो बघतले बघतले कडक आहे.
चालले का काय गेले मला काही समजायलाच मार्ग नाही हो.
दब्बाकरने मारले दब्बाकर.
आणि माऊली ही पालखी पोचवली ना इकडे येऊन बसला खाली. काही काय आहे काय नवस झाला पुरा.
वर कुठलं
हा या काय घेतले?
काही नाही, पालखीचं सामान आहे.
ही बघा आमची नानी यो रागावले इकडे, ही पण रागावले नाही. वलीतली सगळी आमची मंडळी बसले. यो हॉल आहे आमचा असा. जेवायला झाला का तुमचा? हा इकडे झोपा पण लागले तिकडे बघ. चल मटण आहे आपल्याला. जेव्हा तुम्ही मग चालता ये नाही यांना, चालता ये नाही. नाही आम्ही रूमवर झाल्या, रूमवर झाल्या सकाळी नाही, सक- आम्ही दुपारचे जाऊ.
दुपारचे झालं.
काय बाबा
सगळी कामं आवरून आम्ही आलो आता. सगळा सगळा लास्टला सगळा उरकून आलो.
काय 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 आता आम्ही रूम बुक केले ना, तिकडे चाललोय. जरा पार्सल घेतो चायनीज, शाकाहारी तर जाणार नाही. उद्या मस्त बकऱ्या मटण आहे तेव्हा जेव्हा आम्ही पालखीचा. आज नाही जमणार, आज आम्ही चायनीज खातो मस्त की नेतो रूमवर.
लॉलीपॉप
तुम्हाला दाखवतो काय काय घेऊ. आता आम्ही आलो चायनीजवर.
बेल आहे का?
इकडे बघा ऑर्डर देत लावले आहे. एक सांगतं या, एक सांगतं त्या, काय समजायला मार्ग नाही.
बेल आपला
इकडे लिहित लावले फक्त बघ दादा.
हा
काय माहित खायचं काम करू आपण. पोचलो आम्ही आमच्या रूमकडे. हे बघा मस्त आहे, मस्त सीन आहे हा. हे बघा वा, राहू दे त्याच्यातच. चला काहीच वरती जाऊ ना. ए पार्सल दाखव आपलं काय आहे. जिंबर राहू दे तो त्याच्यात, त्याच्यात पार्सल आहे.
हे पार्सल जास्तच झालं रे.
काढू काम आता.
मटन आणली.
चला पहिले हातपाय नाही तर आंघोळ करतो, खातो काहीतरी, भूक लागली पक्की. मस्त व्ह्यू आहे. आम्ही आलेलो थम्सअप घ्यायला ना, चिप्स पण घेतलं. बघू आता थंडी जाम लागतं, थंडा पण पिता पिता वाट लागेल. चला काही अकरा वाजून गेले तरी आमचा खायचा पत्ता नाही. हे बघा चालू केले आता यावी. इकडे बाईनी थंडा पण लावले. बर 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 बर. हो हो हो, इकडे बघ गाय कावरी. चला या, भूक लागले, खाऊ दे एकदाचा. राईस, नूडल्स, ही भेल आहे, लॉलीपॉप खोडता आली. चला या. रात्रीचं तीन वाजले ना, हेच घेतले पीठ. काय बोलायचं आहे ना, हे बघा, याने त्यांनी नुसतं खादीवर तोंड टाकले आले तशा.
डोका पोट भरणे तर डोका शांत होणार नाही.
आता ये पी, हे घे तुझा.
त्याला चटणी नाही भेटली आधीच.
चला काही, गुड नाईट, बाय बाय.